आता विश्रांती घ्या.
विश्रांतीच काय सांगत
नाही, आता काय अडचण नाही ना, विश्रांती घ्या आता. जरा तब्येतीचा विचार केला पाहिजे. बाकी आता बाकीचा विचार करा, तू आमच्या सोपं दिलं ना. काय काय
खरंच काही नाही पाहिजे माझ्या मराठवाड्यात एवढं डोक्यावर घेत. हा, सातारा संस्थान बी डोक्यावर घेत. काय आपण उघडच बोलणार आहे पहिल्यापासूनच. ते आम्हाला तर काय करायचं राजकारण? आमच्या लेकराचं कल्याण झाल्यावर आम्हाला काय करायचं त्या राजकारणाचं? करणार आमच्या लेकराचं कल्याण झालं की उद उद. हा बरं, हे काही अडून आहे का? काही मिळवायसाठी भाषा आहे का? हे 1.5 वर्षापासून हे म्हणतोय, म्हणजे आपले फडणवीस साहेबाला सुद्धा हेच राजकारण करा तुम्ही, मजा करा, काय देणं घेणं, पण माझ्या समाजाचं मला द्या. पण मग ते ताणायचं कशामुळं? हो हो, नाही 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 असं व्हायचं
नाही, बंधन असतात त्याच्यामध्ये. काय असतं की आपल्याला ती कल्पना आहे, सगळ्या काऊर असतं.
नाही. आता ते बी बदलले, बरं झालं तुमच्यामुळं, चांगलं झालं म्हणून. नाही तर काय
म्हणजे त्यांची भूमिका एकदम सकारात्मक आहे.
सखाराम नाही तुकाराम नाही, तुम्हाला काय सांगू? आमचं एक नोंद द्यायला तर नुसतेच म्हणते सखाराम नाही. काहीच नकारात्मक चर्चा मी आहे म्हणते. एकदा म्हणले नकारात्मक चर्चा झाली, काय आहे सकारात्मकच म्हणते. आणि व्हाय ना ते बरं झालं तुमच्यामुळं व्हायना दुरुस्त, पोळी चांगली लागा लेकराचं. हे लोक कशा गरीबात आम्ही रोज येतो, तुम्ही पण तुमच्या पद्धतीनं, पण आम्ही वेगळ्या पद्धती जे मांडायचं नाही ते आमच्या कशी मांडलं जातं गरीबावर. त्यांना तुम्ही एखाद्याला आमदार करा, एखाद्याला नगरसेवक करा, आणि त्या नगरसेवकला तुम्ही महापौर करू नका सोडच, एखाद्या आमदाराला करू नका सोडच, पण गरीबाला जर दिलं ना ते मोरूच तरी उपकार विसरत नाही, मोरूच तर. अशी गरीबाची शिष्ट आहे. मी 2 वर्ष झाला हाताळतो, मी नुसतं दिलं इमानदारी, फक्त कुणाच्या रुपयाला हात लावला नाही, कुणाचं पद घेतलं नाही. मला आणखीन गरीब विसरा नाही. एका हाकेवर मुंबई म्हणलं मुंबई, जाम म्हणलं जाम मागे. ही परिस्थिती सत्यता सांगतो मी, आणि माझ्या बोलण्यात ती तळतळ आहे सांगतो तुम्हाला. लेकराला द्या आणि ते डगर घेऊन नसत्या माणसं. तुम्ही म्हणता ओबीसी तुमचा आहे मराठा,
नाही, त्याच्यात काय अडचण काही शेवटी कसं आहे,
आम्हाला काय गरीबाचं लेकराचं कल्याण एवढंच पण आहे, आणि त्यासाठी जीव जाळतो आम्ही. काय नाही आज काय राहिलं नाही, चालता येत नाही, उठता येत नाही, सारखी पोटात आग येते, तरी समाजाचंच गेले. तुम्ही यायचं म्हणलं म्हणलं बरं झालं, 4 शब्द आणखी समाजाचे सांग. मग डोक्यात असले का दुसरं काहीतरी मपलं जमन का, मग थोडं चिटकायला आहे का जागा, फाळका हाणता येईल का? मी आला माणूस मग संजय शेठार साहेब आहे, मी समाजाचंच हिस्सा ते घरी पटापटा करायचं सांगा. त्याने तुला डोक्यात हाणून घेतलं का तरी बाबा भेटायला यावं का नाही, मला की समाजाचं सांगतो तुझं काय चाललंय, तब्येत कशी आहे. त्यांनी लगेच आत्ता प्रधान सचिव कोणतरी कांबळे साहेब होते आत्ता, ते म्हणले मला आत्ता पाहिलं की व्हॅलिडिटी पुऱ्या दिल्या पाहिजे, कशामुळे रोखून टाक करून घेऊ.
काय त्यात काय पाहिजे, पहिल्यापासून व्हॅलिडिटी कमिटीला क्वासी ज्युडिशियल पॉवर देतो.
म्हणजे क्वासी ज्युडिशियल पॉवर म्हणजे डायरेक्शन देता येत नाही. आणि आपले एकच राज्य आहे, त्यांनी हे ओढून घेतलेलं आहे. तेव्हा तरी पुढे प्रसंग घटना घडली नंतर मग आपण लिखित काय मागच्या काही वर्ष कॅबिनेट समिती करतो. बाकीच्या राज्यांमध्ये प्रांतालाच अधिकार आहे, तर अशी काही समिती नाही. तर मग आता आम्ही असं या चर्चेत आमच्या आज ठरलं की आपण एकदा परत फेरतापासून पाहू की काय दिलं, आता काय अडचण नाहीये. परत आपण डेलिगेट करून टाकू, प्रांताच्या लेवलवर डेलिगेट करू, म्हणजे मग त्याला गती होते.
आपल्याला एकदा पण थोडा आधार घ्यायलाच लागणार आहे असं वाटतंय. बघा, वाटत नसेल तर हरकत नाही. आपल्या नागपूरच्या पंजाब देशात दिलो त्या जीआरचा पण आधार आहे.
नाही, तो वेगळा मुद्दा आहे, तपासून आपण
शक्य वाटलं तर म्हणतोय मी, फक्त माहिती नाही आलं, शक्य वाटलं तर. आणि ह्या विषयी गॅझेटियरचा जर मागासवर्ग आयोगाकडे बी जाण्याचं काही त्याच्या संदर्भानं तर शिंदे समितीकडून सरकारकडे आणि सरकारकडून मागासवर्ग आयोगाकडे देण्याची आवश्यकता असेल तर अशा म्हणजे ते स्वीकृती.
आपण मला परत काल बोला तपासून टाकू. सांगितलं
हा, मी त्या दिवशी व्यासपीठावर पण सांगितलं होतं तुम्हाला, ध्यानात राहायचं नाही म्हणून पुन्हा आठवण सांगतो.
पण ते माझ्या डोक्यात जात नाही, सभेपर्यंत जाणार नाही.
आणि आपण ते पण आणि आता विश्वास टाकलाच म्हणून आम्ही आता शब्द दिला. आता एकदा विश्वास टाकला तर फक्त मराठ्याचं कल्याण करून टाका, बघा मग कसं संधी आली. परत अशी संधी आली की तुम्हाला ओबीसीचं पण काढायचं नाही. बघा संधी कशी कधी येते, गॅझेटियरच्या नोंदी तुम्हाला द्यावंच लागणार आहे.
आपण ओबीसीला आपण हातात लावतो
आणि ओबीसी जरी असला तरी ते मंत्री जरी असला तरी त्यांना द्यावा लागणार. तसं ती संधी तुम्हाला आली. नोंद हा गॅझेट द्यावं लागेल, तुमचं देत नाही तर आम्ही पण द्यावं लागेल, हैदराबादचं द्यावं लागेल, सातारा संस्थांचं द्यावं लागेल, कारण तो सरकारी दस्ताऐवज काय आहे. त्याच्यामुळे गोरगरीब ओबीसींना कळतं. राहिला नेत्याचा एक दोनचा विषय, ते काय आता ते मानणारच आहेत. पण समजा तुमच्या शेजारी आमचं जर 3 एकरचा सातबारा तुम्हाला द्यावाच लागेल.
नाही. मला माझी काय त्यात आपण प्रक्रिया आता सुरू केलेली आहे, हे शांतपणे आपण पूर्ण येता येईल तर आपण करू. तर आली अडचण आपण संपर्कात राहतोच आहे.
पण आपण म्हणणारच नाही सर, तुम्ही अडचणीत यावं, सरकार अडचणीत यावं, तेव्हा आम्ही यावं किंवा ओबीसी यावं, त्याचं त्या म्हणणारच नाहीत आम्ही.
नाही, ते सरकारची अडचण नाही मध्ये काही वाटलं एखादा की टेक्निकल मुद्दा तो आपल्याला रिझॉल्व्ह करता येईल.
हो, चालता चालता बरोबर.
काही काही आता फार असं काही वॉटर टाईट नाही आहे की आता इकडं हलायचं तिकडं हलायचं असं काही नाही. कारण मग बोलता बोलता आपण मला म्हटलंय पात्र नको.
हो, दोन शब्द बदललेच लगेच. आणखीन काय असेल यांचं म्हणणं तर काय ती येऊन सांगतील.
बोलतो.
आणि पण हे विषय तुमच्यासाठी परत परत ते सांगतो, इतकं सोपं आहे. गॅझेटेड सरकारी दस्तावेज म्हणून लोड नाही द्यायला, तुमच्यासाठी सोपी प्रक्रिया आहे. म्हणजे सगळं सगळ्यांचं मन धरून मन जिंकता पण, आणि ते असून मिळाला म्हणजे चीड वाढायला लागली समाज.
आम्ही सांगतो ना 50 बाऱ्या संभ्रम निर्माण नका करू. जरी काही उली तिथे चुकलं असेल तर आम्ही त्या माणसानं, एवढ्या मोठ्या माणसानं व्यासपीठावर शब्द दिला की चुकल काही एखादा अर्धा शब्द तर सुधारणा करूनच GR मध्ये तरी बरोबर सुरू काय राजकारण कशात असतं.
आपल्या लोकांनी सगळे बोल कशा लोकांना आव्हान केलं, काय चर्चा करू. आता आपण पुढे गेलेलो आहे ना, मग चुकीचा बरोबर काय ते काळ ठरविल ना.
बरं, जरी सरकार चुकलं सोडून सरकार कोण कसं बोलन मग? मी समाजासाठी सरकारला सोडून देऊन सरकारला धरेल घरी ना. काही नका करू, बस आमचं तेवढंच म्हणणं आहे. हे सातारा संस्था हैदराबाद कल्याण करून बस.
तुम्ही आता थोडी काळजी घ्या, तब्येती शांततेने घ्या.
येस.
डॉक्टर साहेब जरा
मी बिनधास्त आहे कधीच.
करू नका.
एक तर रेकॉर्ड आला आधीच आमचा रेकॉर्ड, आमचं आरक्षण असून आंध्रात आमचं होतं, महाराष्ट्रात आमची नोंदच नव्हती. कमीत कमी काल ते तुम्ही आले किंवा शिंदे साहेब असतील किंवा आपले फडणवीस साहेब असतील यांच्यामुळे कमीत कमी ते GR होऊन हा तिकडून रेकॉर्डला तरी आमचं गॅजेट आलंय आताशी 75 वर्षात.
आम्ही काय त्या दिवशी 3-4 दिवस मुख्यमंत्री आम्ही रात्री बसायचो, तुम्ही चर्चा करायचो, हळूहळू मार्ग निघत गेला. त्यांनी मग ह्या गोष्टी केल्या पण कशा करायच्या प्रमाणे बरोबर ते होत गेलं. फार म्हणजे मुख्यमंत्री महोदयांनी सुद्धा बारकाईने लक्ष घातलं. ते कसे
याच्या आधीच लक्ष घालायला पाहिजे. बारकाईने लक्ष नाही घातलं, मोठे निकाल
नाही करतात सगळं ते आपला गैरसमज असतो कधी कधी होतो.
करतेच लागलं करते
नाही
आधीच बारकाईने लक्ष घातलं जात होती ते.
नाही काय नाही, त्यांची भूमिका पहिल्यापासून चांगली आम्ही करतो 3-4 वर्षापासून.
आम्ही चांगलंच म्हणतो ना मग, पण आमचं व्हायना म्हणतो ना, हे प्रॉब्लेम. आता तुम्ही आल्यामुळे जुळलं रस्ता ती आता त्या जुळलं कुणाला नाही, पण जुळलं खड्डे कुठे भरून निघले डांबरी.
नाही त्याला नाही कशी
तुम्ही व्हायला म्हणताय हेच महत्वाचं राहतं. म्हणजे आता मुख्य दादांच्या भरोश्यावर समिती करून केलं हे तुम्ही.
समाजाची सरकारबद्दलची चांगली भावना हे खरं आहे, पण ती टिकणं सुद्धा आता तेवढी गरजेचं आहे. अंमलबजावणी करून मराठवाड्यातला मराठा हा कुणबी च्या आधारे हे करणं गरजेचं आहे, मग मात्र म्हणा जिंकली. आता सध्या तर समाजात एकदम आनंद आहे.
आता एक प्रक्रिया सुरू करून दिली ते काय तुम्ही जसं आपण पुढे जाईल, आपली जी काही मंडळी 2-3 आपण सांगताय त्यांच्याशी काही संपर्कात राहून आपण दुरुस्त करतो.
हो दादा.
तुम्ही
आपले दोन हो दादा, खूप शुभेच्छा, धन्यवाद.
थोडं काळजी घ्यायचं आवाहन केलं. प्रकृतीची विचारपूस केली थोडं उभं उभं
ते आपल्या आपल्या सगळ्यांना म्हणा बसून राहा, जाऊ नका.
आज.
हा सर.
काही कामानिमित्तानं मी सांगतो आणि पाटलांच्या तब्येतीत चौकशी करावी, कारण मी 7-8 दिवस त्या आंदोलनामुळे त्यांची तब्येत खालावली होती. आम्हाला सगळ्यांना चिंता होती, पण मला त्यानिमित्तानं आज त्याची परत भेट झाली. विनंती केली आहे तब्येतीची काळजी घ्या, त्यांच्या मागण्यांची काळजी सरकार करत आहे आता. त्यामुळं आता काय त्यांना आता विनंती केलेली आहे. मला वाटतं एक चांगली प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे, त्याच्यातून एक चांगल्याच उद्याचे निकाल येतील अशी मला खात्री आणि त्यांना खात्री.
असं आहे की तुम्ही एकमेव मंत्री आहात ज्यांना त्यांचे उपोषण सोडवताना दुसरी चक्कर मारावी लागली नाही.
मागच्या विशेष
मात्र तुम्ही जो GR दिला, संभ्रम निर्माण काही लोक म्हणजे संभ्रम निर्माण होतोय का? आणि होत नसेल तर तो, आणि होत असेल तर तो का?
असं आहे की एक प्रामाणिक भूमिकेतून एखादी गोष्ट जर केली तर त्याला मला वाटतं पुन्हा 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 चर्चेची आवश्यकता राहते. राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजींनी ही जबाबदारी आणि सातत्यानं या प्रक्रियेमध्ये जे काही आवश्यक ज्या गोष्टी करायच्या, निर्णय करायचे, त्यांच्या माध्यमातून आणि त्यांच्या चर्चा करून मार्ग आपण निघालाय. पण मला असं वाटतं की आता निर्णय सरकारने केल्यानंतर त्याच्यावर काही मंडळी भाष्य करतात, मनस्वी दुःख आहे. कारण शेवटी ही काही मोठ्या संघर्षातून आता काही गोष्टी मिळालेल्या आहेत. केवळ चार भिंतीमध्ये बसून त्याच्यावर टीका टिप्पणी करणं काही उचित नाही आहे. काही संभ्रम असतील तर त्यांनी, म्हणजे मी त्या उपसमितीचा अध्यक्ष आहे, माझे कधी दारं खुले आहेत त्यांच्याकरता. ज्यांना शंका असेल त्यांनी माझ्याशी चर्चा करावी, त्यांना काय या जीआरबद्दल शंका असेल ते बोलावं. पब्लिक डोमेनमध्ये जाहीरपणे काही लोकांच्या मध्ये संभ्रम निर्माण करण्याचे कारण नाही. आता 5-6 दिवस आंदोलन चालू होतं, त्यांनी बोलायला हरकत नव्हती की आम्हाला हे मान्य हे मान्य नाही आहे, ते दुरुस्त करता आले असते.
पण त्रुटी
किंवा मी 5-6 दिवस आमची उपसमिती होत्या, आमच्या उपसमितीच्या, त्यांनी मला विनंती केली नाही किंवा विनंती करण्याची गरज नाही, आम्हाला भेटायला यायचंय, आम्हाला चर्चा करायची, आम्ही करणार
त्रुटी आहेत का? काही त्रुटी आहेत का ज्या त्रुटीवर आता सुद्धा म्हणाले की आपण बसूयात परत, म्हणून ते टीका करतायत?
नाही. आमच्या त्रुटी कुठल्याच त्रुटी नाही आहे. अंमलबजावणी करताना जर वाटलं की एखादी गोष्ट आपल्याला पुढे करावं लागेल तर आम्ही तयार आहोत.
पण सर,
बरं, हे सगळे मतमतान
तो काही विचारपूर्वक केलेला आहे.
इतर भाष्य करणारे
मला वाटतं समाज बांधवासमोर आपण सरकारची भूमिका मांडलेली, कमिटमेंट दिलेली आहे.
हे मतमतान
सर, पण करणारे
असं आहे
देवेंद्र फडणवीस असं म्हणाले की हा जो GR काढलेला आहे आरक्षणाविषयीचा तो सरसगट साठी नाहीच.
महत्वाचं म्हणजे आणि डीसीएमची पण तीच होती की आणखी थोडा वेळ लागेल सगळ्या.
शिंदे पण तेच म्हणाले.
असं आहे की लोकांना एकदा समजू देत काय तो GR आहे, तर काय त्याच्यात काय फलनिष्पत्ती होणार आहे. कामाला सुरुवात झाली की मग लोकांना जे अभिप्रेत ते समजेल.
नाही, पण
आता नाही, कोणी मी त्या समितीचा अध्यक्ष म्हणून सांगतो, कोणी संभ्रमात नाही,
सर, सीएम डीसीएम पण संभ्रमात दिसतोय मग.
नाही, पण मुख्यमंत्री असं म्हणाले की सरसकट होत
निर्णय तो झालेला.
सरसकट नाही.
नाही.
असं.
नाही, की गॅझेटियरमध्ये ज्या गोष्टी आहेत त्याप्रमाणे कार्यवाही करते ठरलेलंच आहे.
हा GR.
ते काही तुमच्यात माझ्या इच्छेचा प्रश्न नाही ना. त्या गोष्टी जिथं रेकॉर्डवर आहे तर ते काही तुम्ही नाकारणार नाही ना. पण मला वाटतं याच्यावर आता काय की म्हणजे आंदोलनात सहभागी व्हायचं नाही, चर्चेत सहभागी व्हायचं नाही आणि सरकारने त्याच्यावर टिप्पणी करायची. आता हा मला वाटतं या मंडळींनी आमच्या माझ्या मित्रांना, आमच्या समाजाचे आव्हान आहे की आपण थोडं थांबवलं पाहिजे. I open to discussion. केव्हा तुम्ही आमच्याकडे या
पण मुख्यमंत्री तसं म्हणतात ना.
मंत्रिमंडळातले सहकारी पण नाराज आहेत असं पण चित्र आहे ना, म्हणजे खास करून भुजबळ आणि
ना सर, मला माहिती
पण शिंदे साहेबांची यावेळी प्रश्न सुटत नाही.
ते सांगतो ना, ही निरंतर चालणारी प्रक्रिया आहे. इतक्या वर्षाच्या मागण्यांच्या संदर्भात सरकार जशा पुढे अडचणी येतील तसं आणखी त्या दुरुस्त करता येईल. काही आणखीन पुढे मार्ग काय दिसतो का? किती वर्ष झाले आपण बाहेर आयुष्यामध्ये. आणि उलट मला मी सकाळी भुजबळ साहेबांच्या बाबतीत बोलत, ज्येष्ठ नेते आहेत. आज ओबीसी समाजाला सुद्धा आरक्षण देताना, कारण मराठा समाजाने पुढाकार घेतलाच नाही. मराठा समाजाने पुढे आरक्षण द्यायला ओबीसी काही बाहेर बाहेर चुकून आलो होतो. म्हणून मला वाटतं आता ओबीसी मराठा असं करण्यापेक्षा आता ज्या ज्या लोकांची त्यांचे अधिकार आपण द्यायला निघालेलो आहोत, सगळ्यांनी मला वाटतं प्रत्येकाने एकामेकाला सहकार्य केलं पाहिजे अशी भावना आहे.
पण सरकार केली अशी आता चर्चा सुरू झाली.
फसवणूक केली, हा, त्यांना काय सांगाल?
सोशल मीडियावर तर सगळे सोशल मीडियावर
कोणी कोणी केली?
सरकारने फसवणूक केली, सगळ्यांनी फसवणूक.
सगळी लोक
ज्याला वाटतं न वाटतं त्यांना मी काय करू शकत नाही.
बरेच अभ्यासक पण बोल.
ज्यांना संधी होती माझं प्रदर्शित करायला त्यावेळी त्यांना वेळ मिळाला नाही. मला त्यांना प्रश्न विचारायला, तुम्हाला कोणी थांबवलं का? त्यावेळी सरकारी चर्चेची दार काही बंद केली तुमच्याकरता? तुमच्या आंदोलन जर काही भाषणं केली असती, मतं मांडली असती, ती काही पाटणाने काही तुम्हाला नकार दिला होता का? आता तुम्ही नंतर मत आपली संख्या व्यक्त करायची आणि लोकांचा संभ्रम निर्माण करायचा हे उचित नाहीच आहे. तरी मी माझी त्यांना विनंती सगळ्यांना, काम करणाऱ्या लोकांना किंवा काय, की तुम्ही या ना माझ्याकडे चर्चेला. Any time you can come. मी काही बंद केलेलं नाही ना. समाजाच्या मनामध्ये कुठल्या प्रकारची शंका राहू नये हीच भूमिका माझी आहे. Thank you.
Sanjay राऊत असे म्हणाले की हे शिंदेच्या खांद्यावर बंदूक ठेवून आंदोलन हे साठी केले, फडणवीसांना टार्गेट करण्यासाठी.
शेवटचा फडणवीसांचं टार्गेट करण्यासाठी.
मला वाटतं सर्व संजय राऊतांना त्यापासून त्यांना काहीतरी काम द्यावं चांगलं, म्हणजे काय होईल महाराष्ट्राचं काहीतरी जरा बऱ्यापैकी.